आता या बाईबद्दल मी काय बोललो
माझं नाव घेतलं आणि खचलच तो.
यावरून लक्षात आलं ना, मी ही बाईवर मी नेत होतो नुसतं, पण ते नाही होत आहे. याच्यावरून रोल काय असेल हे कळलं असेल.
मी भयंकर सिलेक्टिव्ह आहे, कारण चित्रपट हा अमर असतो शेवटी. नाटक आम्ही हजार प्रयोग केली तर ते छापले जातात असं नाही. त्यामुळे हे अमरत्व प्राप्त झालेल्या कलेमध्ये आपण काम करतोय तेव्हा ते चार पिढ्या तुमच्या बघणार त्याच्या पुढे सुद्धा. त्यामुळे ते चांगलं उत्तम असलं पाहिजे.
बॅनर ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. तुम्ही करता काही असे चांगले चांगले सिनेमे आहेत येऊन गेलेत, पण ते बॅनर चांगले नसल्यामुळे ते एक्सप्लॉईट करू शकले नाही चांगल्या रीतीने, त्यामुळे फुकट गेलेले आहेत. लोकांनी बघितलेलंच नाहीत, कधी आले कधी गेले कळलेलं सुद्धा नाही आहे. उतार वयातलं प्रेम नाही आले अजून. उतार वयात प्रेम आलेच, प्रेमासाठी दोन ठोकळे घेतलेले असतात, पण उतार वयातलं प्रेम ही फार रेअर गोष्ट आहे आणि ती यात आहे. आणि ती उतार वयातली प्रेम आणि ती जमवा जमवी हा सब्जेक्ट म्हणजे निश्चित मला आवडला. तो आमचा नटश्रेष्ठ आहे खरं म्हणजे, खरंच फाईन आर्टिस्ट आहे तो. मजा अशी आहे त्या माणसाची कुठल्याही रोलमध्ये तो चपकल बसतो, काही रोल द्या त्याला, त्या रोलमध्ये तो रोल असतो.
वंदनाताई, यापूर्वी तुमचा सिनेमा जो ब्लॉकबस्टर ठरला आणि भारी कामगिरी त्या सिनेमाने केली, त्यानंतर या सिनेमाला होकार देण्यामागचं तुमचं कारण काय होतं?
केवळ उत्तम कथा, उत्तम प्रोडक्शन, उत्तम कलाकार बरोबरचे आणि कथेला प्राधान्य देणारे कलाकार असलेले कास्टिंग केलेलं आहे. त्यामुळे ते सर्वात महत्त्वाचं असतं. कथा नसेल तर त्याला काही अर्थच नाही. कॉमेडी करताना लॉजिकल नसेल तर त्यालाही काही अर्थ नाही. म्हणजे नुसतं तुम्ही येताय, गोंधळ घालताय आणि जाताय, त्याला काही मजा नाही. त्यामुळे मी भयंकर सिलेक्टिव्ह आहे, कारण चित्रपट हा अमर असतो शेवटी. नाटक आम्ही हजार प्रयोग केली तर ते छापले जातात असं नाही. त्यामुळे हे अमरत्व प्राप्त झालेल्या कलेमध्ये आपण काम करतोय तेव्हा ते चार पिढ्या तुमच्या बघणार त्याच्या पुढे सुद्धा. त्यामुळे ते चांगलं उत्तम असलं पाहिजे, हे पहिली माझी डिमांड असते आणि ते मिळालं तरच मी करते आणि तसंच झालं. त्यामुळे मी ही भूमिका निवडली आणि हा सिनेमा आणि हे प्रोडक्शन.
अशोक सर, तुम्ही म्हणजे बऱ्याचदा आपण बोललोय तेव्हा तुम्ही असं म्हणाले की खूप स्क्रिप्ट किंवा खूप सिनेमाच्या संहिता तुम्ही वाचत असता आणि त्यातनं मग तुम्ही सिलेक्टिव्ह काही गोष्टींना हो म्हणता. म्हणजे 100 जर असतील तर त्याच्यापैकी 10ला तुम्ही हो म्हणता. मग ते 10ला हो म्हणताना तुम्ही खूप विचार केलेला असतो. तर नेमका जसं आता मॅडमना प्रश्न विचारला तसंच या सिनेमासाठी तुमचं होकार देण्यामागचं कारण काय होतं? तुमचे जे निकष असतात ते काय काय होते या सिनेमासाठी?
आता या लोकांनी सांगितल्याप्रमाणे बाकीच्या सगळ्या हे तर होत फुलफिल झाल्याच. चांगला डायरेक्टर असणं, लिहिलं चांगलं असणं, बाकीचे आर्टिस्ट असणं. <clears throat> पण यातल्या ज्या विनोदाची जातकुळी आहे ही सध्या होते तशी नाही आहे, म्हणजे कुठेही लाईन सोडून झालेली नाही आहे. आता जो त्यातला जो म्हातारा जो दाखवला, म्हणजे आजोबा जो आहे तो थोडासा अवखळ आहे, पण त्याची जी कॉमेडी ती अवखळपणाखालीच बसेल, तिकडे काही फार्सिकल किंवा काही दिसणार नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं होतं, ते त्याच्यात साध्य होत होतं की लिहिले हे कुठेतरी ट ला ट जोडून किंवा र ला र जोडून असे झालेले नाही आहेत, किंवा कुठलेही सीन जर ॲक्शनने जास्ती व्हावेत असा कुठेही डायरेक्टरने प्रयत्न केलेला नाही आहे. ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे या पिक्चरसाठी. ही मुळात जी कथा आहे, ही कथा हास्यकारक नाही आहे, पण तुम्हाला कुठेतरी गुदगुल्या करून जाईल अशी आहे. आणि जेव्हा ती गुदगुल्या करून जाणारी कथा असते ती त्याच प्रमाणात जर साजरी केली तरच त्याचं महत्त्व राहतं आणि तरच ती लोकांना आवडते. नाहीतर मग ते वेड्यासारखे प्रयत्न ठरतात उगाच लोकांना हसवण्याचे. तसं इथे बिलकुल काही नाही झालेलं. या दोन्ही कॅरेक्टर्स त्यातले चांगले आहेत, लिहिल्या गेलेले आहेत आणि त्यामुळे मग ते करण्यात मी नाही म्हणण्याचा काही प्रश्नच येत नव्हता. मी आत्तापर्यंत बरेच मी हे भेटत म्हटलं ना, 100 मधल्या 10 होत्या, त्या 100 मधल्या 10 मधल्या त्या 9 ज्या होत्या त्या आल्याच नाहीत. 90 नाही म्हटल्या, 9 आल्याच नाहीत, एक जी आली ती ही. त्यामुळे परत बॅनर ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. तुम्ही करता काही असे चांगले चांगले सिनेमे आहेत येऊन गेलेत, पण ते बॅनर चांगले नसल्यामुळे ते एक्सप्लॉईट करू शकले नाही चांगल्या रीतीने, त्यामुळे फुकट गेलेले आहेत. लोकांनी बघितलेलेच नाहीत, कधी आले कधी गेले कळलेलं सुद्धा नाही आहे. पण बॅनर तुमचं महत्त्वाचं आहे, हा महत्त्वाचा असणं. आता राजकमलसारखा बॅनर म्हणजे त्यांनी आत्तापर्यंत सादर केलेल्या सगळ्या सिनेमामध्ये एखाद कुठलं तरी पिक्चर थोडं कमी असेल, पण सगळे सक्सेसफुल आहेत. आणि त्यांचं जे प्रमोट केलेले आहेत त्यांनी, किंवा त्यांनी त्याचं जे डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे ते इतकं अफलातून आहे, कारण त्यांचं तेवढंच नेटवर्क आहेच मोठं. आणि नेटवर्क मोठं असणार तुम्ही रिलीज कुठल्या यांनी करता हे सगळ्यात महत्त्वाचं ठरतं. सिनेमा चांगला असून नुसता चालत नाही, त्याचं हे वितरण पण चांगलं झालं पाहिजे ना. तर हा एवढा मोठा बॅनर ह्या सगळ्यात मोठी गोष्ट आहे की म्हणजे व्ही शांताराम बापूच्या नावाचा हे बॅनर आहे हा. त्यांचा नातू राहुल शांताराम करतोय, पहिल्यांदा पिक्चर करतोय स्वतःचं.
या सगळ्या गोष्टी नाही म्हणायला सुचवतच नव्हत्या मला. मी कुठले पहिले मी वाचलं, म्हटलं हो चल करूया, आपण करूया, कधी करूया बोल, इथून सुरुवात झाली आणि लगेच मग सुरू झालं. कारण मला बऱ्याच दिवसांनी एक चांगली कथा हातात मिळाली, एक चांगला अँगल मिळाला की उतार वयातलं प्रेम नाही आलं अजून. उतार वयात प्रेम आलेच, प्रेमासाठी दोन ठोकळे घेतलेले असतात, पण उतार वयातलं प्रेम ही फार रेअर गोष्ट आहे आणि ती यात आहे. आणि ती उतार वयातली प्रेम आणि ती जमवा जमवी हा सब्जेक्ट म्हणजे निश्चित मला आवडला आणि त्यामुळे मी म्हटलं मग हो करूया, त्याला काय प्रश्नच नाही. बरोबर, डायरेक्टर चांगले मिळाले, लोकेश बेसिकली एडिटर असलेला हा माणूस, कारण एडिटर आहात म्हणजे तुम्ही अर्ध्यापेक्षा जास्ती तुम्ही डायरेक्टर झालात, कारण तुम्ही काय घेता हे तुम्हाला कळलं पाहिजे आणि काय घेतलं हे कळल्यानंतर ते कसं दाखवता, कितपत ठेवता, त्यातलं किती कापता हे तुम्हाला माहीत असतं फिल्म करतानाच. त्यामुळे यांच्यामधलं वेस्टेज असतं ते काढून टाकलं तर फार कमी निघतं. तर अशा लोकांनी त्याला म्हणजे संबंध व्ह्यू त्याच्या डोळ्यासमोर असतो की आपलं पिक्चर कसं दिसणार आहे आणि कसं दिसायला पाहिजे. त्यामुळे आर्टिस्टना तो एक फायदा असतो. आर्टिस्टला आपण काय करावं आणि कुठपर्यंत वगैरे नाही असं प्रश्न पडत नाही कधी. त्यामुळे तो एक आम्हाला फायदा होता, कारण तो पहिल्यांदाच पिक्चर करत होता, म्हणजे पहिल्यांदा पिक्चर आधी केलेच, पण पहिल्यांदाच एक चांगला सब्जेक्ट पिक्चर होता, प्रश्नच नाही परत नाही म्हणण्याचा.
चैत्राली मागच्या वेळेस
आणि आर्टिस्ट राहता राहिले आर्टिस्ट.
सॉरी. हां.
आता या बाईबद्दल मी काय बोलू, या बाईने तर सगळं पुरं मला देत होते ना. काय कुठपर्यंत आलो होतो का मी? हां, ही बाई. आता या बाईबद्दल मी काय बोलू,
माझं नाव घेतलं आणि खाल्लं खचलच तो.
यावरून लक्षात आलं ना, मी ही बाईवर मी नेत होतो नुसतं, पण ते नाही होत आहे. याच्यावरून रोल काय असेल हे कळलं असेल आणि तसाच रोल आहे तो.
आणि एकूणच विषय पण आणि धमाल पण कळली आहे काय असणार सिनेमा.
अरे तर ते खरं म्हणजे या बाईने स्वतःला एस्टॅब्लिश केलेलं आहे ऑलरेडी इंडस्ट्रीमध्ये, म्हणजे हिच्याबद्दल काय बोलणं म्हणजे कमी पडेल अशा रीतीची परिस्थिती आहे. कारण हिने vandna gupte असं नाव हे केलेलं आहे. कोणाचं पिक्चर कोण आहे तर vandna gupte आहे असं जेव्हा कुठला ऑडियन्स म्हणतो तेव्हा त्या माणसाचं महत्त्व जास्ती असतं. तर ते त्याप्रमाणे या पिक्चरचं आहे. मला माझी जी स्टाईल आहे करण्याची, रोल करण्याची स्टाईल किंवा कुठली कॅरेक्टर करण्याची स्टाईल, तर मला नेहमी समोरचा आर्टिस्ट मला माझ्या स्टाईलचं असतं तर मला जास्ती बरं पडतं, कारण मी त्या टायमिंगमध्ये बोलतो त्याच टायमिंगमध्ये मला पाहिजे असतो.
स्पॉन्टॅनिटी पाहिजे असते, सगळं पाहिजे असतं ते. आणि ते जमणार जर असेल ना तर मग नथिंग लाईक it, म्हणजे मजा मजा मजाला मजाच येते तो रोल करायला. या बाबतीत ते तसं घडलेलं आहे जास्ती. हा एक होता. बरं, घेतलेले लोक, बाकीचे लोकसुद्धा दोन आमचे आहेत, दोन नवीन आहेत, पण नवीन आहेत असं कुठे जाणवू दिलं नाही त्यांनी. म्हणजे बारकीनं बघणाऱ्यांना जाणवेल, पण तसं जनरल लोकांना तसं नाही कळणार. फार सुंदर रोल केले त्या लोकांनी. ही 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 एक आहे त्याची चांगली एक केले. तो आमचा नटश्रेष्ठ आहे खरं म्हणजे, खरंच फाईन आर्टिस्ट आहे तो. मजा अशी आहे त्या माणसाची, कुठल्याही रोलमध्ये तो चपकल बसतो. काही रोल द्या त्याला, त्या रोलमध्ये तो रोल असतो, तो माणूस नसतो. तो म्हणजे माणूस म्हणजे माणूस असतो, पण तो फाटक नसतो, तो कॅरेक्टर असतो. हे त्या कॅरेक्टरचं यश असतं नेहमी कुठल्याही कॅरेक्टरकडे. त्यामुळे काय होतं, बाकीच्यांच्याबरोबर काम करणं इतकं सोपं झालं, मस्त झालं. त्याने पिक्चर ते जाणवत होतं की हे चांगलं होतं आहे. पिक्चर तुम्हाला करताना जर जाणवायला लागलं की काय कुठेतरी चांगलं होतं आहे, तर ते जनरली सक्सेसफुल होतंच, असं माझा आत्तापर्यंत हे आहे. तर ते पण पिक्चर होईल असं मला निश्चित वाटतंय.